चाळवा चाळव. लेखक डॉ. नरूभाऊ कदम. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. अहो ऐकलत का? अहो ऐकलत का? पुरुषांच्या कानावर हे वाक्य पडताच त्याची काय अवस्था होते हे काही वेगळं सांगायला पाहिजे. असं असलं तरीही चाळीतली पुरुष मंडळी या वाक्याला बिलकुल भीक घालत नव्हती हे मात्र तितकंच खरं होतं. चाळीतल्या बायका तरी काय करणार म्हणा. बायकांकडे असलेल्या आणि बायकांचं न ऐकणाऱ्या नवऱ्याला सरळ करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शस्त्रांपैकी एकही शस्त्र त्यांना चाळ संस्कृतीत वापरता येत नव्हतं. घरात असलेल्या गोतावळ्याच्या भल्या मोठ्या ढालीमुळे कोणतंही शस्त्र वापरलं तरी ते नवरे मंडळींपर्यंत पोहोचत नव्हतं. रुसवा धरावा तर घरात असलेल्या छोट्या मोठ्या सगळ्याच मंडळींच्या लक्षात न येता कसा रुसवा धरणार? नवीन लग्न झालेल्यांनाच रात्री आपल्या बायकोच्या जवळ रोजच्या रोज जाता येत होतं. त्यामुळे रूढ अर्थाने घरातल्या पुरुषाबरोबर अबोला तर कायमच असायचा. त्यामुळे चाळीतल्या समस्त नवरे मंडळींनी अहो ऐकलं का या वाक्याला अगदीच कसपटा समान लेखलं होतं. एक किंवा फार तर दोन अपत्य होईपर्यंत नव्या लग्नाची नवलाई टिकत होती. त्यानंतर घरातल्या सगळ्या माणसांची गिनती केवळ घरातील एक व्यक्ती एवढीच होती. या गोष्टीचा फायदा घेऊन घरातली समस्त पुरुष मंडळी जगातल्या इतर सर्व पुरुषांपेक्षा वेगळी होती. आपल्या पत्नीच्या कोणत्याही शस्त्राला घाबरण्याची त्यांना गरजच नव्हती. घरातली पुरुष मंडळी म्हणजे चाळीतल्या बायकांना कोणत्याही कामासाठी कशाही प्रकारे उपयोगी नव्हती. महिन्याच्या महिन्याला घरात आपला पगार दिला म्हणजे आपल्या कर्तव्याची इति कर्तव्यता झाली अशी समस्त पुरुष वर्गाची धारणा होती. घरातली समस्त कामं करणं ही केवळ आणि केवळ स्त्री वर्गाची मक्तेदारी आहे असं तेव्हा चाळीत समजलं जात होतं. तसं चाळीतल्या प्रत्येक घरात करायच्या कामांची काही कमी नव्हती. सकाळी नळावर पाणी भरण्यापासून सुरू होणारी कामं रात्रीची भांडी घासून झाली तरी संपत नव्हती. पुरुषांनी कामात मदत केली असती तर बाईची काही कामं हलकी झाली असती. असं असलं तरी या घरातल्या कोणत्याही कामाला चाळीतल्या कोणत्याही पुरुषांचा काडीचाही हातभार लागत नव्हता. पाण्याची, दुधाची अशी कोणतीच लाईन त्यांना त्यांच्या अढळ स्थानापासून हलवू शकत नव्हती. चाळीच्या परंपरेप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक सणाला घराघरातून साफसफाईची कामं काढली जात. घरातल्या कानाकोपऱ्यातला केर कचरा काढून, आढ्याला लागलेली जळमटं काढून, घरातल्या भिंती साबणाच्या पाण्याने पुसून चकाचक केल्या जात.
घरातले पंखे पुसणे, फोडणी देताना उडालेल्या तेलाने भांड्यांवर जमा झालेला तेलाचा थर साबणाच्या पाण्याने धुवून काढणे, घरात दर्शनी भागातल्या तसबिरीवर जमा झालेला उदबत्तीचा धुराचा थर पुसणे, ही कामं घरातल्या स्त्री घरातल्या समस्त बच्चे कंपनीला हाती घेऊन करून घेत होत्या. ही कामं होत असताना घरातल्या खाटेवर बसून मुकादमासारख्या ऑर्डर सोडण्याशिवाय पुरुषाला काही काम नव्हतं. बरं, हे काम मुकाट्यानं करावं हे ह्यांच्या रक्तातच नव्हतं. प्रत्येक कामात उगाचच काही ना काही खुसपट काढणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार असल्यासारखे केलेल्या प्रत्येक कामाला नावं ठेवण्यात यांना धन्यता वाटत असे. त्यामुळे नवरे मंडळी घरात असलेल्या दिवशी बायका जाणीवपूर्वक ही कामं टाळत होत्या. समस्त पुरुष मंडळी घरात फक्त तुकडे मोडायच्या कामाची आहेत असं या बायकांचं ठाम मत होतं. वाण्याकडून सामान आणायचं असो किंवा वाण्याची उधारी द्यायची असो, सांगितलेलं कोणतंही काम यांनी वेळेत केलं असं होत नव्हतं. यांना काम सांगितल्यावर भीक नको पण कुत्रावर अशी बायकांची अवस्था होत होती. आठवडाभर कामाच्या निमित्ताने घराबाहेर असणारी ही मंडळी फक्त सुट्टीच्या दिवशी घरात सापडत असत. आपल्या रोजच्या रिवाजाप्रमाणे काम करणाऱ्या बायकांना सुट्टीला घरात असलेले हे पुरुष म्हणजे सासरचं झालं थोडं आणि व्याह्याने धाडलं घोडं असं होतं. कामाच्या रगाड्यात अडकलेल्या बायकांना दर अर्ध्या एक तासाने यांना चहा दे, पोहे कर असे लाड पुरवावे लागत होते. त्यामुळे या मंडळींना घरातून बाहेर पिटाळायचे मार्गच ते शोधत असत. दर रविवारी जिन्यात चालणारा रमीचा डाव चाळीतल्या बायकांना नवऱ्यांपासून काही काळ का होईना सुटका देत होता. घरात घालायच्या चट्टेरी पट्टेरी चड्ड्या किंवा फार तर त्यावर लुंगी बांधून खेळायला गेलेला नवरा लवकर येणार नाही हे माहीत असल्याने त्यांच्या कामाला निवांतपणा येत होता. आपला बाप घरात आहे या धास्तीने पोरही या दिवशी जरा जास्तच शांततेने वागत असत. न जाणो घरात थोडासा गोंगाट व्हायचा आणि घरातल्या घरात जमदग्नी प्रकट व्हायचा ही भीती त्यांना वाटत असे. चाळीतल्या कुठल्याही बापाला आपली मुलं शाळेत कोणत्या इयत्तेत आहेत याची कधीच माहिती नव्हती. इतकंच नव्हे, काही जणांना आपली मुलं कोणत्या शाळेत जातात हेही ठाऊक होतं की नाही अशी शंका घेण्यास भरपूर वाव होता. पण कधीतरी आपलं बाप असल्याचं कर्तव्य पार पाडायचं या कारणाने त्यांना पोरांची शाळा घ्यायची हुक्की यायची. शेवटी बाप से बेटा सवाई असल्यामुळे या शाळेला कशी बगल द्यायची याचं पूर्ण ज्ञान त्या पोरांना होतं. चुकून कोणी या शाळेच्या मास्तराच्या तावडीत सापडला तर मात्र त्याची खैर नव्हती. पळून गेलेल्या सगळ्या पोरांचा जाळ एकाच पोरावर काढला जात होता. हाती मिळेल त्या हत्याराने त्या मुलांची चंपी होणार हे ठरलेलं असल्याने शाळा भरायच्या आधीच पोरांनी पलायनवाद अंगीकारायचं धोरण आखलेलं असायचं.
असं असलं तरी या अहोंचं आपल्या अगवर फार प्रेम होतं. पण हे प्रेम व्यक्त करायचीच त्यांना संधी मिळत नसे. घरात असलेल्या माणसांच्या गर्दीतून आपल्या अगपर्यंत पोहोचणं निव्वळ अशक्य होतं. जिथं इच्छा असते तिथं मार्ग मिळतो हे सूत्र या अहोंनी चांगलंच आत्मसात केलं होतं. माणसांच्या एवढ्या गर्दीतून आपल्या अगसमोर आपलं प्रेम व्यक्त करण्याचे निरनिराळे मार्ग त्यांनी शोधून काढले होते. अगच्या वाढदिवसाला न विसरता एखादी साडी आणली जात असे. साडीबरोबर आपल्या अगच्या आवडीचा मोगऱ्याचा गजराही आणायला अहो विसरत नव्हते. घरातल्या माणसांच्या समोर आणलेलं हे गिफ्ट आपल्या अगला दिलं असतं तर चार चौघात बायकोचा बैल असे टोमणे ऐकायला लागले असते. या उपर आमच्या वेळेला अशी थेरं चालत नव्हती असा शेलका घरचा आहेरही मिळाला असता. मग साडीच्या पिशवीत घडी घातलेल्या साडीत मोगऱ्याचा गजरा ठेवून तो आपल्या अगपर्यंत व्यवस्थित पोहोचत होता. कामावर संपवलेला डबा देण्याच्या निमित्ताने डब्याच्या पिशवीसोबत साडीची पिशवी अगच्या हातात दिली जात होती. पिशवीमधील साडी पाहताच त्या अगला आपल्या अहोंचं खूप कौतुक वाटत होतं. इतक्या सगळ्या लोकांच्या नकळत मिळालेल्या या प्रेमाच्या भेटीचं तिला खूप समाधान वाटत होतं. अगच्या चेहऱ्यावरचे हसरे भाव पाहून अहोला कृतकृत्य झाल्याचं समाधान मिळत होतं. प्रत्येक जागी वासरात लंगडी गाय असतेच. तसंच काही सुधारणावादी पालकही चाळीत होते. ते आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या भावनांचा आदर करत असत. आपल्या पाल्यांना आपल्या शहराची माहिती असावी म्हणून परीक्षांचा काळ सोडला तर प्रत्येक रविवारी आपल्या मुलांना मुंबई दर्शन करायला घेऊन जात असत. अहो, त्यावेळेस दूरदर्शन प्रत्येक घरात पोहोचलं नव्हतं ना, त्यामुळे दर रविवारी कोणत्या ना कोणत्या ठिकाणाला भेट द्यायला जायला या पालकांना जमत असे. बऱ्याचदा घरातला बाबाच या कामगिरीवर जात असे. आई घरात बसून स्वयंपाकाचा गड लढवत असे. एखाद्या रविवारी गिरगाव चौपाटी तर कधी म्हातारीचं बूट, कधी दादर चौपाटी तर कधी नेहरू तारांगण पाहण्याचं भाग्य या मुलांना लाभत असे. बापासोबत गेलेल्या मुलांना फिरायला मिळतं आहे ही एकच गोष्ट त्यांना पुरेशी होती. खाण्यापिण्याची त्यांना विशेष गरज नव्हती. क्वचित प्रसंगी खिशात झालेल्या पगाराचे पैसे असले तर हे पालक चौपाटीवरची भेळ, पाणीपुरी, शेवपुरी दोघात एक या हिशोबाने पोरांना देत असत. त्यात त्यांची काही चूक नव्हतीच म्हणा. तुटपुंच्या आमदनीत घर चालवण्याची अवघड कसरत त्यांना साध्य करावी लागत होती.
अनेकदा महिन्याच्या शेवटच्या रविवारी तर या मुलांची पायीच वरात निघायची. पण मनसोक्त हुंदडायला मिळतं म्हणून कोणीही तक्रार करत नव्हतं. या मुलांना पाहून यांची मित्रमंडळीही हळूहळू काकांच्या मागे लागायची. मग गाड्याबरोबर नळ्याचीही यात्रा निघत असे. पण या पालकांनी या मुलांचा कधी दुस्वास केला नाही. आपल्या घरातल्या मुलांसारखे त्यांचेही लाड पुरवले जात. शक्यतो ही मुलं आपल्या घरातूनच आपल्या खर्चाचे पैसे घेऊन येत असत. आपल्या खर्चाचा भार दुसऱ्यांवर पडता कामा नये हा त्यांचाही कटाक्ष असायचा. चाळीतल्या बायकांना त्यांच्या अहोंचा फक्त रेशनच्या लाईनीच्या वेळी उपयोग होत असे. रेशनच्या लाईनीवरचा आपला हक्क अबाधित राहायला हवा असेल तर तिथे लेचापेचा माणूस चालत नव्हता. तिथं खमक्या माणूस हवा होता. लेच्यापेच्या माणसाला रेशनची लाईन कधीच बाहेर टाकून देत असे. त्यामुळे घासलेट येण्याच्या दिवशी कामावरून सुट्टी काढून लाईनीला आधार द्यायचं काम अहो करत होते. तोच एक दिवस होता ज्या दिवशी अहो ऐकलत का हे शब्द कानावर आले की चाळीतला अहो थोडासा घाबरत होता. आता रेशनही गेलं, चाळीतही जवळजवळ विभक्त कुटुंब पद्धती आली. अहो ऐकलत का हे ऐकून न ऐकल्यासारखे करणारे समस्त अहो फक्त अहो हा एकच शब्द कानावर येताच सावध व्हायला लागले. अहो हा शब्द उच्चारणातले वजन जोखून पुढचा पवित्रा घ्यायला लागले. आपली जुनी ऐट विसरून जगाच्या नियमाप्रमाणे अहो ऐकलत का या प्रश्नाला परिस्थिती पाहून उत्तर देऊ लागले. धन्यवाद.